चला तर मंडळी, चातुर्मास सुरू झालेला आहे. बऱ्याच जणांकडे कांदा लसूण विरहित स्वयंपाक असतो. तसेच आता आषाढ संपून लवकरच श्रावण सुरू होणार आहे. तर आज आपण शंभर भाज्यांची तयारी करून घेणार आहोत. कसं काय पुढे ते सगळं तुम्हाला सांगणार आहे. म्हणाल तर पंधरा दिवसाचं तुमचं काम होईल आणि इच्छा असेल तर दोन महिन्यांचं सुद्धा काम होईल. कसं काय ते तुम्हाला सगळं पुढे सांगते. इथे पाच मध्यम आकाराचे मी टोमॅटो घेतलेले आहे. छान लालबुंद पिकलेले असे टोमॅटो घ्यायचे, खूप असे मऊ झालेले वगैरे टोमॅटो वापरायचे नाही. टोमॅटो मी स्वच्छ असे धुवून घेतलेले आहे. एकाचे दोन भाग करून घेते आणि देठाचा भाग मी काढून घेणार आहे. हवं असल्यास आपण यातल्या बिया सुद्धा काढून घेऊ शकतो. हे गावठी टोमॅटो आहे पण खूप आंबट नाहीये म्हणून मी वापरले. तुमच्याकडे असलेले गावठी टोमॅटो जर खूप आंबट असेल तर तुम्ही हायब्रिड टोमॅटो जे लांबोळक्या आकाराचे असतात ते वापरले तरीही चालेल. सगळ्या टोमॅटोंचे एकाचे दोन भाग करून घेतले. वरवरचा बियांचा भाग सुद्धा मी काढून घेतलेला आहे, सगळ्याच नाही काढल्या. आता जाडसर असे काप करून घ्यायचे. तर मंडळी, इथे टोमॅटो चिरून झाले, साहित्य काढून झालेलं आहे. जसं जसं लागेल जसं आपण वापरू, तुम्हाला प्रमाण सांगते. डिस्क्रिप्शन मध्ये सुद्धा आपण प्रमाण लिहून ठेवलेलं आहे.
तर मंडळी, तुम्ही म्हणाल इतकी सगळी तयारी केली, नेमकं काय आहे? तर आपण पंधरा दिवस टिकणारं मस्त असं वाटण करतोय कांदा लसूण विरहित. तुम्ही यामध्ये शंभरपेक्षा जास्त भाज्या करू शकतात आणि दोन महिने कसं टिकवायचं ते सुद्धा सांगेल. तर सर्वप्रथम इथे कढईमध्ये दोन चमचे तेल घेतलं. तेल हलकं गरम झालं, त्यामध्ये दोन मोठे चमचे धने घालायचे, एक चमचा जिरे घालायचे आहे. धने जिरे काही सेकंद कमी आचेवर तेलामध्ये जरासे परतून घ्यायचे, जास्त रंग वगैरे बदलायचा नाहीये, हळूहळू ते पुढे छान परतले जातील. अर्धा मिनिटभर परतून घेतल्यानंतर दोन मोठे चमचे यामध्ये तीळ घालायचे, म्हणजे दोन टेबलस्पून. संपूर्ण साहित्याचं प्रमाण मी डिस्क्रिप्शनमध्ये लिहून दिलेलं आहे. मेजरिंग कप स्पूनचा सेट नसेल तर घरातली आमटीची वाटी आणि मध्यम आकाराच्या नाश्त्याच्या चमच्याने मोजू शकतात. तीळ घालून सुद्धा अर्धा मिनिटं छान असं भाजलं. यामध्ये पाव कप डाळवं घालायचं, फुटाण्याची डाळ, डाळ्या आपण ज्याला म्हणतो, हे छान भाजलेलेच असतात, फक्त आपण यामध्ये यांना छान असे गरम करूया, हळूहळू भाजले जातील आणि खमंग होतील. डाळवं घालून सुद्धा अर्धा मिनिटं भाजलं. आता यामध्ये एक कप किसलेलं सुकं खोबरं घालायचं आहे. वजनी म्हणाल तर दीडशे ग्रॅम इतकं सुकं खोबरं आहे, किंवा आपली, अ, सुक्या खोबऱ्याची लहान आकाराची एक वाटी घेऊ शकतात, किंवा आमटीच्या वाटीने एक वाटी किसलेलं सुकं खोबरं घ्यायचं. आता हे संपूर्ण साहित्य अगदी कमी आचेवर सतत मिक्स करत छान तांबूस रंगावर खरपूस भाजून घ्यायचं. खूप जास्त ब्राऊन करायचं नाही. जितकं छान आपण हे भाजून घेणार आपलं वाटण जास्त दिवस टिकणार आणि चवीलाही अप्रतिम लागेल. तर इथे खोबरं छान असं तांबूस भाजलं गेलेलं आहे, अजिबात करपू द्यायचं नाही. आता हे संपूर्ण साहित्य एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे आणि याला संपूर्ण गार करायचं.
तोपर्यंत आपण पुढची तयारी करू. मंडळी, तुम्हाला रेसिपी आवडत असेल ना तर पटकन एक लाईक करून घ्या. रेसिपी पाहताना तुम्ही विसरतात आणि लाईक करायचं राहून जातं, पटकन लाईक करा. आता हे संपूर्ण साहित्य गार करण्यासाठी बाजूला ठेवू. तोपर्यंत कढईमध्ये एक चमचा तेल घालायचं, त्यामध्ये आपले हे चिरून घेतलेले टोमॅटो घालायचे. टोमॅटो घातल्यानंतर मध्यम आचेवरती टोमॅटो मऊ होईपर्यंत शिजवायचा. एक चार ते पाच मिनिटे लागतात. पाणी वगैरे इथे अजिबात घालायचं नाही आणि झाकण ठेवण्याची सुद्धा गरज नाहीये. टोमॅटो शिजत असताना एक चमचा आपण यामध्ये मीठ घालतोय. मीठ आणि तेल आपलं हे वाटण टिकवण्यासाठी प्रिझर्वेटिव्हचं काम करतं. फक्त जेव्हा भाज्या करणार तेव्हा आपल्याला तेल मीठ जरासं कमी घालावं लागतं. इथे आपण मीठ घातलेलं आहे. मीठ घातल्यामुळे टोमॅटोसुद्धा लवकर मऊ होईल आणि परतला जाईल. टोमॅटोचं जे काही पाणी आहे ते सुद्धा आटलं जाईल, सुकलं जाईल. आपण छान हे मध्यम आचेवरती टोमॅटो मऊ होईपर्यंत शिजवूया. मध्ये मध्ये तळापासून मिक्स करायचं. इथे पाहू शकता टोमॅटो अगदी छान असा मऊ मी शिजवला आहे. चार ते पाच मिनिटं लागले. आता यामध्ये आपल्याला आलं घालायचं आहे. तर दोन इंच आलं साल काढून मी त्याचे असे जाडसर काप करून घेतलेले आहे. आलं घातल्यानंतर मूठभर कोथिंबिरीच्या काड्या घालायच्या आहे. चव आणि सुगंध खूप सुंदर येते आपल्या वाटणाला आणि भाज्यासुद्धा खूप मस्त येत होतात. आलं आणि कोथिंबीर जास्त परतण्याची गरज नाहीये, फक्त मिनिटभर परतून घेऊ आणि गॅस बंद करू. हे संपूर्ण साहित्यसुद्धा छान परतून झालं. यालासुद्धा एका ताटामध्ये काढायचं आहे आणि पटकन गार करून घेऊ. हवं तर पंख्याखाली ठेवू शकतात. आता बऱ्याच जणांना वाटेल की लोखंडाच्या कढईत आंबट पदार्थ करायचा का? लोखंडाच्या कढईत आपण करू शकतो, फक्त पदार्थ तयार झाला की लगेच काढून ठेवायचा, काहीच होत नाही. तसं तर लोखंडाच्या कढईमध्ये हे संपूर्ण साहित्य छान परतले जातात, चवसुद्धा छान लागते. तर चला मंडळी, आपलं साहित्य गार झालं. स्वच्छ कोरडं मिक्सरचं जार घ्यायचं. पाण्याचा थेंबसुद्धा हे संपूर्ण प्रक्रिया करताना इथे नको. सुरुवातीला खोबरं, धने वगैरे जे सुकं साहित्य वाटलं होतं ते मिक्सर जारमध्ये काढायचं आणि थेंबरसुद्धा पाणी न घालता अगदी छान असं बारीक वाटून घ्यायचं. वाटत असताना हवं तर एकदा चमच्याने मिक्स करा, म्हणजे एकसारखं वाटलं जाईल, पाणी घालायचं नाही. छान असं सुकं साहित्य वाटून घेतलं. त्यानंतर टोमॅटो, कोथिंबीर, आलं जे आपण भाजून गार केलंय ते घालायचं. आता हे सुद्धा यासोबत मस्त असं वाटून घ्यायचं. सुरुवातीला टोमॅटो वगैरे घातलं तर काय होतं, ओलसरपणामुळे ते खोबरं, धने, जिरे व्यवस्थित वाटले जात नाही, म्हणून सुरुवातीला सुकं साहित्य वाटा आणि त्यानंतर टोमॅटो वगैरे घाला. तर टोमॅटो वगैरे घालून सुद्धा मी मस्त असं वाटून घेते. इतका जबरदस्त सुगंध घरभर पसरलेला आहे. वाटत असताना एकदा मिक्स करायचं म्हणजे एकसारखं असं हे वाटलं जातं. इथे हे वाटण तयार झालेलं आहे, पण याला असंच सोडून द्यायचं नाहीये. याला आपण जरासं परतून घेणार आहोत. त्याने आपलं वाटण पंधरा दिवस काय वीस दिवस सुद्धा मस्त टिकतं आणि चवसुद्धा मस्त लागते. इथे आपण दोन चमचे तेल घेतलेलं आहे. यामध्ये एक चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर घालणार आहोत, जी तिखट नसते चवीला, फक्त रंग येणे छान येतो. इथे आपण काश्मीरी मिरची पावडर घालतोय. नंतर भाज्या करताना तुम्हाला कसं तिखट मसाले वाढवायचे ते तुम्ही वाढवू शकतात, पुढे मी त्याविषयी तुम्हाला माहिती देणारच आहे. तेल हलकं गरम असताना काश्मीरी मिरची पावडर घातली, जेणेकरून तिचा रंग ती त्यामध्ये छान असा रिलीज करेल. फक्त करपू द्यायचं नाही, तेल गरम असताना घालायचं नाही, गार तेलात मिरची पावडर घालायची. हलकं हलकं गरम होऊ लागलं, लगेच यामध्ये आता हे तयार केलेलं वाटण घालायचं. इथे मी हे संपूर्ण वाटण यामध्ये घातलेलं आहे. आता हे व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं आणि हे वाटण आपल्याला तेल सुटेपर्यंत व्यवस्थित परतून घ्यायचंय. इथे सुद्धा आपल्याला अजिबात पाणी घालायचं नाही. वाटण छान असं एकजीव करून घेतलं, मिसळून घेतलं. एक दोन मिनटं कमी आचेवर किंवा मध्यम ते मोठ्या आचेवर परतून घ्या. कढई जरा गार होती म्हणून गॅस मी मध्यम ते मोठा केलेला आहे. आता एक दोन मिनिट परतून झाल्यानंतर यावर झाकण ठेवते आणि कमी आचेवर एक चार ते पाच मिनिटं तेल सुटेपर्यंत परतून घेते. एक चार ते पाच मिनिटं हे वाटण मस्त असं परतून घेतलं, याला तेल सुटलेलं आहे. अजून एक दोन मिनिट झाकण काढून सुद्धा परतून घेते, म्हणजे कसं छान हे परतलं जाईल.
तर मंडळी मस्त असं हे परतलं गेलंय, तेल सुटलंय, जरा मिनिटभर अजून परतून घेते. आता हे वाटण दाखवणं आपलं काही पहिल्या वेळेस नाहीये, या आधी सुद्धा आपण सुक्या भाज्यांचा मसाला, गोळी वाटण वगैरे दाखवलंय. तर कमेंट येतात की आरती एकदा मसाला करायचा आणि आम्ही काय त्याच त्याच चवीच्या भाज्या खायच्या का? तर मला सांगा मंडळी, कशा होणार बरं त्याच त्याच चवीच्या भाज्या? हे वाटण वापरून तुम्ही शंभर पेक्षा जास्त भाज्या करू शकतात, फळभाज्या करू शकतात, आमटीचे प्रकार करू शकतात, उसळींचे प्रकार करू शकतात, हवं तर सुक्या भाज्या करता येतील, रेस्टॉरंट स्टाईल भाज्या सुद्धा करता येतील. आता तुम्ही आमटीचे प्रकार करत असाल तर फक्त थोडासा हा मसाला तेलामध्ये घालायचा, गरजेनुसार तिखट पणासाठी लाल तिखट घालायचं, मसाल्याचा फ्लेवर हवा असेल तर गरम मसाला आणि शिजलेली डाळ घालायची, आपली मस्त आमटी होणार. उसळींचे प्रकार करणार असाल तर त्यामध्ये मग गरम मसाला आणि चवीला तिखट असणारं लाल तिखट घालायचं. दोडका वगैरे करणार असाल तर फक्त हळद आणि चवीला तिखट असणारं लाल तिखट घालायचं. होतील का बरं चवी एकसारख्याच? वेगवेगळ्या चवीचं जेवण तुम्हाला एकाच वाटणातून मिळेल. इतकंच काय तर रेस्टॉरंट स्टाईल भाज्या सुद्धा तुम्ही करू शकता. जसं की मटार पनीर करणार असाल तर किचन किंग मसाला आणि गरम मसाला तुम्ही घालू शकता. चवीला तिखट असणारं थोडं लाल तिखट आणि हळद घालायची. झाली ना इथे चव बदलली. कोफ्ता करी करू शकतात, वेगवेगळ्या रेसिपी तुम्ही करू शकता. असंच नाहीये की चातुर्मास सुरू आहे किंवा श्रावण सुरू होणार आहे म्हणून तुम्ही ऑफिसला जात असाल, सकाळी लवकर घाई गडबडीत स्वयंपाक करायचा असत असेल तेव्हा सुद्धा तुम्ही हे करून ठेवू शकता.
आता हे गार झाल्यानंतर काचेच्या हवाबंद डब्यामध्ये बरणीमध्ये ठेवलं की फ्रीजमध्ये पंधरा दिवस हे मस्त टिकतं. आणि डीप फ्रीजला जिथे बर्फ साठतो तिथे ठेवलं तर दोन महिने सुद्धा हा मसाला छान टिकतो. पण मी म्हणेल ताजं करा, ताजं खा. आठवड्यातनं एकदा किंवा दोन आठवड्यातनं एकदा तरी वेळ मिळतोच ना, मग आठ दिवसाचं किंवा पंधरा दिवसाचं वाटण करून ठेवा आणि आरामात वापरून खा. सुक्या भाज्या सुद्धा याने मस्त होतात बरं का. आता हे आपलं प्रकरण मस्त तयार झालेलं आहे. यापासून तुम्हाला भाजी सुद्धा मी करून दाखवते, चला करूया.
वेगवेगळ्या भाज्या करण्यासाठी आपलं वाटण तयार झालेलं आहे. गार झाल्यानंतर आपण काचेच्या बरणीत किंवा अशा डब्यामध्ये कंटेनरमध्ये काढून ठेवायचं. फ्रीजमध्ये पंधरा वीस दिवस छान टिकेल आणि बर्फ साठतो तिथे डीप फ्रीजरला दोन महिनेसुद्धा छान टिकतं. हे वाटण आपलं तयार झालेलं आहे. संपूर्ण गार झाल्यानंतर मी फ्रीजमध्ये याला ठेवून देणार आहे.
चला मंडळी, या वाटणामध्ये मी तुम्हाला मस्त मटार बटाट्याची रस्सा भाजी करून दाखवते. पाच मिनिटात भाजी आपण फोडणीला घालू, फक्त शिजायला लागेल तितका वेळ इथे लागणार आहे.
तर भाजी मी तुम्हाला त्याच कढईमध्ये करून दाखवते. थोडंसं मी दोन ते तीन चमचे वाटण घातलं. भाजी करण्यासाठी एक चमचा तेल मी वाढवलेलं आहे. वाटण करताना आपण तेल घातलेलं असतं म्हणून भाजी करताना कमीच घालावं लागतं. एरवी तुम्ही फ्रीजमधनं वाटण काढणार, ते गार असेल म्हणून तेलात वाटण घालायचं. जरा गरम झालं की मग मसाले घालायचे. तर मटार बटाट्याची रस्सा भाजी करतोय, महाराष्ट्रीयन फ्लेवरचीच हवी आहे म्हणून हळद, चवीला तिखट असणारं लाल तिखट आणि एक चमचा खानदेशी काळा मसाला घातला. त्यामध्ये कांदा लसूण वापरला जात नाही. तुमच्याकडे महाराष्ट्रीयन पद्धतीचा मसाला नसेल तर तुम्ही गरम मसाला लाल तिखट सोबत घातला तरीही चालतो. कढीपत्ता घातलाय आणि मिनिटभर कमी आचेवर परतून घेऊ, म्हणजे मसाले छान परतले जातील. आता यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे. तर मी आत्ताच वाटण केलं होतं तर मिक्सर जारमध्येच पाणी घोळवून घालते, कारण इतके सुंदर फ्लेवर आहे ना, जरासुद्धा वाया जाऊ द्यायला नको वाटतंय. यावर झाकण ठेवायचं आणि कमी आचेवर एक दोन मिनटं तेल सुटेपर्यंत परतू. मी दोन मिनटं म्हटले पण हे मिनिटभरामध्ये छान परतलं गेलं, मस्त तेल सुटलंय. कमी तेल वापरलं ना तरीही छान तेल सुटतं, कारण खोबरं वगैरे वापरलंय ना म्हणून. दोन बटाटे साल काढून त्याच्या फोडी करून घेतल्या, पाण्याने धुवून घेतला, तो बटाटा यामध्ये घालायचा. मटार मी नंतर घालेल कारण मी फ्रोझन मटार वापरणार आहे. चवीनुसार मीठ घालायचं. वाटण करतानाही मीठ घातलंय त्याच अंदाजाने इथे मीठ घालायचं. हे संपूर्ण साहित्य छान मिसळून घेतलं. झाकण ठेवून कमी आचेवर एक पाच मिनिटांची वाफ काढू. बटाट्याच्या मध्ये मीठ मसाल्याचे फ्लेवर छान मुरले जातील. एक पाच मिनिटांची वाफ काढली. इतका सुंदर जबरदस्त रंग आलेला आहे, असंच लगेच खावंसं वाटतंय, पाणी सुटतं लगेच तोंडात. रंग चव खूप छान लागते. आता यामध्ये अर्धी वाटी मी फ्रोझन मटार घातलाय. हा आधीच थोडा मऊ असतो म्हणून सुरुवातीपासून घालण्याची गरज नाहीये. मटार घालून दोन मिनिटं परतलं. आता बटाटा शिजेल आणि रस्स्याची कन्सिस्टन्सी कशी दाटसर पातळ हवी आहे त्यानुसार गरम पाणी घालायचं. पाणी गरमच घालायचं म्हणजे भाजीला तवंग छान येतो, कुकिंग प्रोसेस डिस्टर्ब होत नाही, आपली भाजीसुद्धा लवकर शिजते, वेळ वाया जात नाही. कोथिंबीर घालायची आणि थोडीशी चव बॅलन्स व्हावी म्हणून दोन चिमूट मी साखर घालते, नको असल्यास टोटली स्किप करू शकतात.
झाकण ठेवून कमी आचेवर बटाटा छान शिजेपर्यंत भाजी शिजवून घेऊ. एक नऊ दहा मिनिटं लागतील. तर इथे बटाट्याची भाजी मस्त अशी तयार झालेली आहे. कन्सिस्टन्सी परफेक्ट आहे, सुगंध चव मस्त होती. रस्सा एकीकडे मसाला एकीकडे असं होत नाहीये. आपण डाळवं वापरलं त्यामुळे भाजी छान अशी मिळून येते आणि बटाटासुद्धा परफेक्ट असा शिजलेला आहे. यापेक्षा मऊशार तुम्हाला करायचं असल्यास तुम्ही अजून गाळ करू शकतात, काहीच हरकत नाही. ही भाजी भाकरीसोबत चुरून खायला, चपातीसोबत, भातासोबत मस्त लागते, खूप छान लागते. तुम्ही सुद्धा माझ्या या पद्धतीने हा मसाला, ही भाजी जरूर ट्राय करा. यामध्ये मसाला भेंडी, कारलं वगैरे सुद्धा खूप छान होतं बरं का. रेस्टॉरंट स्टाईल भेंडी करायची असेल तर तेलावर भेंडी खरपूस परतायची, मसाल्यामध्ये जरासं पाणी घालून मस्त करू शकतात. तर आजची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून जरूर कळवा. रेसिपी आवडली असेल तर कृपया एक लाईक करा. नातेवाईक मित्रमंडळीमध्ये रेसिपीची लिंक शेअर करा, म्हणजे ते सुद्धा आपल्या रेसिपी ट्राय करतील. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करून घ्या.